नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील मालिका आणि त्यांचे विषय यामुळे ही वाहिनी गेल्या पाच वर्षांपासून सगळ्याच वाहिन्यांच्या वर आहे. महाराष्ट्राची नंबर वनवर असलेली वाहिनी असूनही अनेकदा मालिकांमध्ये अतिशय तुकार कथा दाखवण्यात येते. अशीच एक मालिका आता अत्यंत वाईट कथेमुळे प्रेक्षकांच्या निशाणावर आली आहे. ही मालिका आहे gharoghari matichya chuli. या मालिकेची सध्या कथा आणि मालिकेचा नवीन प्रोमो पाहून नेटकरी प्रचंड नाराज झाले आहेत. हा प्रोमो पाहून नेटकऱ्यांनी मालिकेच्या दिग्दर्शकाला आणि लेखकाला वेड्यात काढताना दिसतायत. काय आहे हा प्रोमो, चला तर मग पाहूया. सध्या मालिकेत घरातील सगळ्यांना ऐश्वर्याच्या कारस्थानाबद्दल ठाऊक असल्याचं दाखवण्यात आलं. त्यामुळे सगळे मिळून तिला धडा शिकवणार आहेत. यासाठी सारंगचा मृत्यू झाला असं दाखवण्यात आले. मात्र सारंग ऐश्वर्याला मध्ये मध्ये दिसतोय आणि तो जिवंत असल्याची तिला शंका आली आहे. मात्र आई तिला खोट्यात पाडते. दुसरीकडे प्रॉपर्टीचं प्रकरण पुढे येतं. प्रॉपर्टी मिळवण्यासाठी ऐश्वर्या आता ऋषिकेशसोबत लग्न करायला तयार झाली आहे. ती जानकीकडे येऊन ऋषिकेशची लग्न करण्याबद्दल बोलते आणि ऋषिकेशही ते मान्य करतो. हे सगळं खोटं असलं तरी नेटकरी आता त्यावर प्रचंड नाराज झाले आहेत. एका नेटकऱ्याने लिहिले, विषय नाही म्हणून अगदी काहीही दाखवत आहात. दुसऱ्या नेटकऱ्याने लिहिले, काय पण दाखवू नका, सत्य समोर दाखवा. आणखीन एकाने लिहिले, शी किती फालतूपणा दाखवत आहात. निर्माता आणि दिग्दर्शकाला मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करा. यांना वेड लागलं आहे का? काही पण फालतूपणा दाखवत आहात. एकाने लिहिले, किती घाण प्रकार, काहीही फालतूपणा दाखवताय. दुसऱ्याने लिहिलं, लाज नाही वाटत का डायरेक्टरला नात्यांची अशी चेष्टा करायला? काय दाखवताय, खरंच थर्ड क्लासपणा आहे हा. आणखीन एकाने लिहिलं, याच्या आधी ऋषिकेश दादा म्हणून हाक मारत होती, आता डायरेक्ट त्याच्याबरोबर लग्न करायला निघाली आहेत. आधी दिराला दादा म्हणायचं आणि कधी नवरा. आता मालिकेत पुढे काय दाखवणार हे पाहण्यासाठी प्रेक्षकांना उत्सुकता लागली आहे. मात्र तरीही लेखकांनी जरा भान ठेवून कथा लिहावी असं प्रेक्षक म्हणतायत.